मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत प्रभाग क्रमांक 168मध्ये राजकीय वातावरण तापलं असून भाजपा नेत्या व माजी खासदार Poonam Mahajan थेट प्रचार मैदानामध्ये उतरले आहेत. महायुतीच्या उमेदवार डॉक्टर अनुराधा महेश पेडणेकर यांच्या प्रचार कार्यालयास त्यांनी भेट देत कार्यकर्त्यांना जोश भरला. हा प्रभाग विकासासाठी निर्णायक आहे. सक्षम, अभ्यासू आणि काम करणाऱ्या उमेदवारांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा, असा ठाम संदेश देत Poonam Mahajan यांनी पदाधिकाऱ्यांना एकजुटीने काम करण्याचे स्पष्ट सूचना दिल्या आहेत. यावेळी त्यांनी मतदारांना थेट साद घालत डॉक्टर Anuradha Pednekar यांना विजयी करा आणि प्रभागाच्या सर्वांगीण विकासाला गती द्या, असं आवाहन केलं आहे. आरोग्य, स्वच्छता, पायाभूत सुविधा आणि नागरिकांच्या मूलभूत प्रश्नावर ठोस काम करणारे उमेदवार म्हणून डॉक्टर अनुराधा महेश पेडणेकर यांचा उल्लेख करत महायुतीचा विकासात्मक अजेंडा घराघरापर्यंत पोहोचवण्याचं आवाहनही त्यांनी केलं आहे. Poonam Mahajan यांच्या उपस्थितीमुळे प्रचाराला नवं बळ मिळालं असून प्रभाग क्रमांक 168मध्ये महायुतीचा आत्मविश्वास हा दुणावल्याचं दिसून आलं आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.